जय शिवराय. मी पार्ले बाबा कॅनडाहून बोलतोय. आजचा विषय आहे जर्मनीचा हुकुमशाह हिटलरने मीडियाबद्दल काय ऑब्झर्वेशन लिहून ठेवलंय ते आपण पाहणार आहोत. जर्मनीचा हुकुमशाह बनण्यापूर्वी हिटलरने तिथल्या सरकारविरुद्ध एक बंड केलं होतं, एक उठाव केला होता. त्याच्या दुर्दैवाने हा उठाव फसला. सरकारने त्याला पकडलं आणि त्याच्यावर खटला भरण्यात आला. तेथील न्यायालयाने त्याला शिक्षा दिली आणि जेलमध्ये टाकलं. तर कैदेत असताना त्याने एक पुस्तक लिहिलं. फार इंटरेस्टिंग पुस्तक आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे माइन काम्फ. याचा अर्थ माझा लढा. माझा लढा ही पुस्तक म्हणजे त्याच्या विचारसरणीची, नाझी विचारसरणीची ब्ल्यूप्रिंट होती. हिटलर हा हुकुमशाह बुद्धिमान होता आणि त्याने काही ऑब्झर्वेशन फार अतिशय चांगल्या पद्धतीने लिहिलंय. मीडियाबद्दल त्याने जे लिहिलंय आणि जनतेची जी सायकॉलॉजी, जनतेची मानसिकता त्याने अचूक ओळखलेली होती आणि तेच आपल्याला इथं पाहायचं आहे. खूप इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. कुठे जाऊ नका, नीट ऐका. माझ्याकडे पुस्तक आहे नाझी भस्मासुराचा उदयास्त. या पुस्तकातून मी ते वाचून दाखवणार आहे. पुस्तकाच्या जवळजवळ शेवटी पान नंबर 503. जसं मी तुम्हाला सांगितलं की माझा लढा हे जे पुस्तक आहे त्याने जेलमध्ये लिहिलं, त्या पुस्तकातला उतारा मी वाचून दाखवतोय. मीडियाबद्दल हिटलर काय म्हणतोय आणि जनतेवर या मीडियाचा काय इन्फ्लुएन्स असतो त्याबद्दलचं हे वर्णन आहे. आता त्यावेळेस मीडिया म्हणजे TV वगैरे चॅनल नव्हते, फक्त वृत्तपत्र म्हणजे न्यूज लेटर्स आणि रेडिओ केंद्र होते. पण आपण त्या संदर्भामध्ये आताच्या जमान्यात TV पण आलेले आहेत म्हणून तर जिथं मी वृत्तपत्र वाचतोय, वृत्तपत्र तिथे मीडिया असा शब्द पण आपण टाकता येईल. तर मी वाचतो ते हिटलर काय म्हणतो पहा. वृत्तपत्रीय वर्तुळात वृत्तपत्रांना म्हणजेच मीडियाला देशातील मोठी शक्ती म्हणण्याचा गोड परिपाठ आहे. वस्तुतः त्याचे महत्व उदंडच आहे, कारण वृत्तपत्रे किंवा मीडिया जनतेचे शालेय शिक्षणोत्तर कालात शिक्षण करतात. वृत्तपत्रांचे म्हणजेच मीडियाचे वाचक तीन प्रकारचे असतात. हे तीन प्रकार महत्वाचे आहेत, नीट ऐका. पहिला प्रकार ते वाचक की जे वाचलेली प्रत्येक गोष्ट खरी धरून चालतात. दोन, ते वाचक की जे वृत्तपत्रात किंवा मीडियात आलेल्या कशावरही विश्वास ठेवत नाहीत. आणि तिसरा प्रकार, ते वाचक की जे वाचलेल्या प्रत्येक गोष्टीची नीट पारख करतात आणि मग आपले मत बनवतात. पुढे इंटरेस्टिंग आहे, संख्येने विचार करता पहिल्या गटात सर्वात जास्त वाचक असतात, वाचक किंवा ऑडियन्स. आणि म्हणूनच वृत्तपत्रांचा किंवा मीडियांचा लोकांवर मोठाच प्रभाव असतो, जनतेवर मोठाच प्रभाव असतो. देशातील सामान्य जनता ती हीच असते पहिल्या प्रकारची. दुसऱ्या गटात फारच थोडे लोक असतात. वृत्तपत्रातील किंवा मीडियातील बातम्यांवर विसंबल्यामुळे त्यांच्या पदरी कटू निराशा आलेल्या असतात. कुठल्याही विधायक कार्याच्या दृष्टीने हा गट निरुपयोगी असतो. तिसऱ्या गटात सर्वात कमी वाचक असतात, पण ते खरे बुद्धिवादी असतात. स्वतःची विचारशक्ती त्यांच्यापाशी असते. वृत्तपत्रकारांना म्हणजे पत्रकारांना अशाच प्रकारचे वाचक आवडतात, परंतु त्यांच्या मतांचा पत्रकार सर्वस्वी स्वीकार करीत नाहीत, सोयीचा असेल तेवढा करतात, असं हिटलरने लिहून ठेवलेलं आहे. दुसऱ्या महायुद्धाचा शिल्पकार म्हणजे इंग्लंडचा पंतप्रधान विन्स्टन चर्चिल हे पण राष्ट्रवादी होते आणि हिटलर पण राष्ट्रवादीच होता. आणि त्याने जर्मन जनतेला अशा पद्धतीने प्रखर राष्ट्रवाद त्याने जोपासला होता. पण दोघांच्या मधला फरक एवढाच होता की हिटलरने त्याचा राष्ट्रवाद अतिरेकी बनवला होता. त्याने ज्यावेळेस जर्मन सत्ता हातात घेतली त्यावेळेस त्याचा एक मंत्री, त्याचं नाव होतं जोसेफ गोबेल्स. या जोसेफ गोबेल्सला प्रचार मंत्री नेमलं आणि त्या पद्धतीने मीडिया त्याने आपल्या मुठीत घेतली. त्यालाच आपण पुढे जोसेफ प्रोपॅगंडा किंवा जोसेफचं प्रचारतंत्र असं आपण म्हणतो. आणि जनतेवर त्याने इन्फ्लुएन्स केला. चर्चिल आणि हिटलर यांच्यातल्या राष्ट्रवादाचं आपण विश्लेषण केलं. औरंगजेब हा कट्टर धर्मवेडा होता.
धर्माविषयी त्याला खूप प्रेम होतं, त्याच्या धर्माविषयी. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे खरे धार्मिक होते. तर आत्ताच्या या परिस्थितीमध्ये हिटलरने जे सांगितलेलं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हिटलरने जे लोकांचे हे जे तीन प्रकार सांगितले मीडियाबद्दलचे, या तीन प्रकारांमध्ये तुम्ही कुठल्या प्रकारात येतात आणि आत्ताच्या या परिस्थितीचा संदर्भ बघता तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. जय शिवराय.